काय ग, काय करू राहिली?
अरे मेथीची भाजी घेते ना आपल्याला.
मेथीची भाजी?
मेथीची भाजी आणि बाजरीच्या भाकरी करू मस्त चांगलं.
बर बर, चला घे मग काय.
हा ना, लय वल्ल झालं रे, पण पाणी भरलं ये बाय ना.
हा. लय पाणी भरलं ना.
लय वल्ल झालं. हम्म.
त्याच्यामुळंच.
फुले आले रे पण तिला.
आणि काय नाही, चल.
करावा का नाही काय माहिती, कडू लागलं एखाद्या वेळेस.
नाही नाही, काय नाही.
दीपाले, दीपाले.
काय रे?
स्कूटी काय, कोण आलंय?
कोण
कोण आहे?
काय माहिती, तनुची स्कूटी तिकडे उभी होती.
आलाय स्कूटीवर?
हा.
कोणतरी बसेल होतं तिथं.
हा, बसेल.
कोण आहे हे?
कोण आहे?
कोण आहे रे?
कोण आहे?
हे कोणी दात पाय.
ओ बाबा, ओ.
ओ बाबू.
ए, तुझे दात पाय, अरे बाप.
कोण आहे तू?
ए, तनुच्या स्कूटी कोण बसलंय?
तनुची स्कूटी आहे ती.
हे भूताची आत्मा बित्मा आहे काय माहिती, लहान पोराची.
भूताचं बाळ आहे वाटतं ती.
बाळाचे भूताचं.
त्या दिवशी सारखं ते डोकून डोकून पाहते इकडून तिकडून.
हा.
मला काय वाटायचं?
ते चाललंय. ए, उठ तनुच्या स्कूटीवरून.
हा.
असं कोणी आहे पण मग ते, ओय,
हो, उतरलं.
धावत होती ती direct.
अंगावर धावती रोज.
ए, उतर तनुच्या स्कूटीवरून.
आता काय करायचं? ए, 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 ते काढू राहिलं.
सगळं केस बिस काढली ती, कसं आहे?
ए ए, अरे बापा, आता काय करायचं?
हा ना, आता.
आता काय, ए, काय करायचं खंडू काका?
ए, चला चल जा.
थांब, गाडी गाडी घे, आपली गाडी घे घरी.
ती गाडी घेतो.
थांब, घे, काढ लवकर घरी घे, ते येईल नाही तर आपल्या माग.
ही अरे तिने ऑटोमॅटिक केस लावली त्या बाई ना.
ए.
बाबू, आता रे.
तू, ए बाबा, तिचं तोंड पाय.
कसं दिसतंय पाहा ना पण.
ए.
ए, मम्मी पप्पा कुठे आहे?
ए, उतरलं.
कुठे आहे तुझे?
ते आहे आमची स्कूटी, दे, सोड सोड आमची स्कूटी.
सोड आमची स्कूटी.
सोड. हो बाबा.
बाबू, कशी गागती.
मी काय म्हणतो, ए, चला आपण इथे बरोबर जाईल नेऊन, भूताच्या नका मागं लागू.
हा. नाही ना, आपण आपली गाडी.
उतर, सोड आमची स्कूटी.
सोड.
सोड.
हो बाबा, गागती बी ती पाय.
हा ना.
ए, अरे मी काय म्हणतो, चला ना, ते जाईल बरोबर, चला.
नाही ना, परत आपली गाडी नेली मग तिने.
मग लहान पोर ती एक तर तनुची स्कूटी आहे, ती किती रडेल माहिती का?
अरे ते भूत आहे, ते काय आपल्यासारख्याची बात नाही आहे, एखादा तांत्रिक कानावर लागत, चला.
नाही ना, पण एखादा बाबा बोललो ना आणू तवर चला, राहू द्या इकडंच गाडी.
बाई, चला मरू द्या.
चला, निघून चला लवकर.